नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि आजची कविता आहे कवी महेश दत्तात्रय लोंढे यांची. त्यांचं मूळ गाव आहे बारणोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. इंग्रजी साहित्य या विषयात शिवाजी विद्यापीठात BA ही पदवी त्यांनी संपादन केली. पुणे विद्यापीठातून इंग्रजी साहित्य या विषयात MA आणि UGCची नेट परीक्षा ते उत्तीर्ण आहेत. सध्या पुणे इथं आयकर उपायुक्त या पदावर ते कार्यरत आहेत. निद्रानाशाची रोजनिशी हा त्यांचा पहिला कविता संग्रह 2017 साली प्रकाशित झाला आणि या कविता संग्रहाला विठ्ठलराव विखे पाटील विशेष साहित्य पुरस्कार, मराठी वाङ्मय परिषद बडोद्याचा अभिरुची गौरव पुरस्कार, विशाखा काव्य पुरस्कार, संत नामदेव काव्य पुरस्कार हिंगोली, धोंडीराम माने साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई आणि भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा पहिला 2024चा कविवर्य नाधो महानोर पुरस्कार कवी महेश लोंढे यांना मिळालेला आहे. त्यांच्या निद्रानाशाची रोजनिशी या पहिल्या कविता संग्रहातील 6 लिटर पाणी फ्लश करताना ही कविता घेऊन मी आपल्या भेटीला आलेली आहे. कवितेचं शीर्षक आहे 6 लिटर पाणी फ्लश करताना. कवी महेश दत्तात्रय लोंढे. हापसून जीव जायचा तरीही बुडालेली घागर यायची नाही वर, मैलभर पडलेली कोरड शमवायला. मग रांग लावायचो उन्हात, घशातली आग फुफाट्यापर्यंत पोचायची. माहेरून येणाऱ्या भावाची वाट बघावी तशी टँकरची वाट बघत बसायच्या पाण्याला आलेल्या बायका आणि बडबडत राहायच्या चुलीबद्दल कोरड्या तोंडानी. वेळ जावा म्हणून चुलता सांगायचा 72च्या आठवणी, म्हणायचा जनावरांबरोबर वाटून सराटा इचका गवत खाल्लं, भाकरी मिळाली तर भुईला पाणी मिळाल्यागत जीव शांत व्हायचा. बोडक्या शिवाराकडे बघून म्हातारी मैना मावशी छावणीतल्या गुरांचा धोसरा काढायची. मग डोक्याला टॉवेल गुंडाळून बंद गुऱ्हाळाच्या चिमणीजवळ बसलेला नागूमामा सांगायचा, यंदाचं भविष्य कोरडंच आहे म्हणून. धरणाजवळच्या गावात सालगडी राहिलेला दादू कधीतरी यायचा गावात दुपारच्या वक्ताला मोकळ्या पिशव्या घेऊन. लेकरांसाठी बाजार शेव चुरमुऱ्यापुरताच हे आठवून भेगाळायची त्याची जमीन.
सर्वत्र पसरलेल्या तवाजाळ दुपारी विहिरीत डोकावणाऱ्या पोरांच्या डोळ्यात निपजायची काठोकाठ पाण्याची स्वप्ने. टँकर निघून गेल्यावरच्या चिखलात पोरं खेळायची शेती शेती फसल फसल, चिखलाच्या बैलाला तडे जाईपर्यंत. 6 लिटर पाणी एकदम फ्लश करताना धडकीच भरते उरात. 6 लिटर पाणी एकदम फ्लश करताना धडकीच भरते उरात. चाललेला मैल आठवतो, चिखलाचा बैल आठवतो. चाललेला मैल आठवतो, चिखलाचा बैल आठवतो. 6 लिटर पाणी फ्लश करताना. कवी महेश दत्तात्रय लोंढे. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.